आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर अकोल्याच्या जुने शहरातील तीनशे वीस वर्ष पुरातन श्री विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात दिवसभर विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिर संस्थान आणि अखंड हरिणाम सप्ताह मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणीस महाअभिषेक पूजा संपन्न झाली. अभिषेक पूजा सर्व सेवाधिकारी कृष्णा आणि अर्चना शर्मा यांच्या हस्ते संपन्न झाली. पौरोहित्य दत्ता जोशी, गोविंदराव परचुरे, आशिष बलाखे यांनी केलं. यावेळी विलास अनासाने, सतीश ढगे, रमेश अलकरी, अनिल परचुरे आदी उपस्थित होते.
या मंदिराची स्थापना सतराशे चारमध्ये श्री पोपटलाल अग्रवाल यांच्या कुटुंबाने केलेली आहे. त्यावेळी मोगलकालीन सत्ता असल्यामुळे मंदिराला कळस नव्हतं. प्रथम मंदिर जे होतं ते बिना कळसाचं होतं. दोन हजार सातमध्ये आदरणीय आमदार स्वर्गीय श्री गोवर्धनजी शर्मा हे मंडळाचे सर्व सेवाधिकारी यांच्या सहकार्याने, आर्थिक सहकार्याने हे मन एवढा मोठा वास्तू हा उभा राहिलेला आहे. या मंदिरा मंदिराला कळस नसल्यामुळे नवीन बांधकामामध्ये यांना दोन कळस देण्यात आले, एक गर्भगृहाचा कळस आणि एक ब्रह्मस्थानाचा कळस. राहिला सप्तेची गोष्ट, तर विठ्ठल मंदिर अखंड हरिनाम सप्तेची स्थापना एकोणीसशे तेहतीसमध्ये स्वर्गीय तात्यासाहेब देशपांडे यांच्या हस्ते झालेली आहे. आज ब्याण्णव वर्ष झालेले आहेत. गेल्या ब्याण्णव वर्षापासून या मंदिरामध्ये आषाढ शुद्ध नवमी ते आषाढ शुद्ध पौर्णिमा पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह द्वारा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला सकाळी दहीहंडी गोपालकाला, दुपारी महापूजा आणि संध्याकाळी शोभायात्रा काढून महाप्रसादाद्वारे या कार्यक्रमाची सांगता करण्यात येते.